नमस्कार मंडळी, आज आपण खूप गुणकारी अशी रेसिपी बनवणार आहोत, म्हणजे कढीपत्त्याची चटणी. कढीपत्ता सहज आपण खात नाही, आमटीतला भाजीतला काढून वेगळा करतो आणि तो आपल्या पोटामध्ये जात नाही, पण आपल्या केसांसाठी खूप चांगला आहे. त्यामुळे सहज पोटात जाण्यासाठी ही चटणी खूप उपयुक्त आहे, सहज बनते आणि खूप टेस्टी बनते. तर त्यासाठी मी क कढीपत्ता उन्हामध्ये ठेवला होता स्वच्छ धुवून, बा पंधरा मिनिटात तो छान असा कुरकुरीत वाळला जातो. तो मी बाजूला ठेवला आणि एका पॅनमध्ये पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. ते चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित, जेणेकरून त्याला डाग पडले पाहिजेत. बारीक गॅसवरती भाजायचे, म्हणजे आतून ते छान भाजले गेले पाहिजेत. हे बघा, छान कलर चेंज झाला आहे शेंगदाण्यांचा. तर आता आपण शेंगदाणे काढून घेऊयात. तर त्याचबरोबर जेवढे शेंगदाणे घेतलेत तेवढे त्याच्या अर्ध्या मापाने आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ हे थंडीमध्ये खूप असे गुणकारी असतात, त्याच्यात खूप उष्णता असते. जर तुम्ही ही चटणी उन्हाळ्यामध्ये बनवत असाल तर पांढरे तीळ स्किप केला, त्याच्या जागी फुटाण्याची डाळ वापरलात तरी चालेल. तर थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून मी ते पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगले बारीक गॅसवर भाजायचे. जसे तीळ भाजत जातील तसे त्यांना स्वतःचं तेल सुटतं आणि त्याच्यामध्ये छान ते भाजले जातात. खूप जास्त डार्क करायचे नाही आहेत, अगदी हलका कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. असा चटचट आवाज आला पाहिजे. तर तीळ छान भाजलेले आहेत, तेही मी ते काढून घेतलेत. तर सोबतच एक चमचा धने आणि एक चमचा जिरे घ्यायचे आहेत. आणि ह्या दोन्ही गोष्टी एकदम भाजायच्या आहेत, यासुद्धा बारीक गॅसवरतीच भाजायच्या आहेत. यातील सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सगळे जिन्नस बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान खमंग असे भाजले जातात. जिरा आणि धन्याचा हलका सुगंध यायला लागतो की समजावं ते छान भाजले गेलेले आहेत. तर इथे मी जिरे आणि धनेसुद्धा व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. आपल्याला सगळे जिन्नस एकत्रच काढायचे आहेत, वेगवेगळे काढायचे नाहीत. तर आता एक चमचाभर मी ते खोबरेल तेल घेतलेलं आहे, जे होममेड आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही सगळी कढीपत्त्याची जी पानं आहेत ती त्याच्यामध्ये घालायची आहेत. ती पानं ऑलरेडी कुरकुरीत झालेली आहेत उन्हात ठेवल्यामुळे, पण तुम्हाला तरीसुद्धा एक छान त्या कढीपत्त्याच्या पानांना फ्लेवर देण्यासाठी तुपावर किंवा खोबरेल तेलावरती त्याला भाजून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त खोबरेल तेलाचाच यूज करा, या चटणीमध्ये त्याचा फ्लेवर खूप छान येतो. छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. छान सगळ्या पानांना ते तेल लागल्यानंतर आता इथे आपण पानंही काढून घेतलेली आहेत. आता सोबतच आपल्याला पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या आहेत त्या घालायच्या. तिथे तेल आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे, खूप कमी चमचाभर तेलामध्ये बनवून तयार होते. जेव्हा लसणीला छान हलके हलके डाग पडायला लागतात तेव्हा आपल्याला याच्यामध्ये दोन कश्मीरी लाल मिर्च टाकायचे आहेत, त्यातल्या बिया काढून, आणि त्याही छान मंद आचेवर परतून घ्यायच्या, जेणेकरून छान अशा त्या कुरकुरीत झाल्या पाहिजेत, हलका कलर चेंज झाला पाहिजे.
तर इथे सगळे जिन्नस आपले भाजून तयार झालेले आहेत, ते बघा मी दाखवते. तर हे सगळे जिन्नस व्यवस्थित गार करून घ्यायचे, जेणेकरून गरम असताना ते कुरकुरीत नसतात, मऊ असतात. जसे गार होत जातील तसे त्याला क्रंच यायला सुरुवात होते. तर हे बघा छान असे गार झालेत ते जिन्नस. मी तुम्हाला दाखवते किती सहज असं कढीपत्त्याचं पान आहे ते कुस्करलं जाते. तसंच जे शेंगदाणे आहे त्याच्यावरचं सालही सहज निघतंय. म्हणजे आपले सगळे जिन्नस एकदम परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. तर आता एक मोठं मिक्सरचं जार घ्यायचं, जेणेकरून सगळे जिन्नस आपल्या त्या जारमध्ये मावले पाहिजेत. अदरवाईज जर नाही मावले तुमचे सगळे जिन्नस तर तुम्ही दोन बॅचमध्ये लावून मग दोन्ही ज्या बॅच आहेत त्या व्यवस्थित एका मोठ्या बाउलमध्ये घेऊन मिक्स करायचे, म्हणजे आपली चटणी तयार होते. बघा जी आपण मिरची भाजली होती तीसुद्धा मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे, हाताने सहज तुटते. असेच आपल्याला सगळे जिन्नस पाहिजे आहेत. जर मिरची मऊ राहिली तर ती चटणीमध्ये चांगली वाटली जात नाही, तर याचा खूप व्यवस्थित विचार करून ठेवायचा, जेणेकरून ती सुरुवातीला आपल्याला वाटते की भाजली गेलेली आहे, पण चेक करायची आणि मगच त्याच्यामध्ये घालायची, नाही तर ती छान बारीक होत नाही. तर सगळे जिन्नस मी इथे मिक्सरच्या जारमध्ये ॲड केलेले आहेत. हे बघा. तर आता आपण काहीतरी ड्राय जे मसाले असतात ते घालायचे. म्हणजे मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर मी सेंदा मीठ घातलं आहे, कारण आपण या मिठाला शिजवणार नाही आहोत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही साधं मीठ घातलात तरी चालतं, पण सेंदा मीठ घालायचं ट्राय करा. तर याला आपण आता एकदम छान वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक पावडर करायची नाही आहे. अशी चटणी सरसरीत कशी शेंगदाण्याची वगैरे चटणी असते तसं आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त असा कलर आला आहे आपल्या चटणीला आणि व्यवस्थित अशी वाटली गेलेली आहे. तर मी एका प्लेटमध्येही काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. घरी ट्राय करा, खूप अशी उपयुक्त, आपल्या शरीरासाठी चांगली आणि खाण्यासाठी चविष्ट अशी ही चटणी आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर त्यांना लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मोटिवेशनसाठी एखादी कमेंट करून मला सांगा की रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण परत परत भेटूयाच. तर आता ही जी रेसिपी आहे ना ती आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये, एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. तुमच्याकडे जर काचेची बरणी नसेल, जर प्लास्टिकची असेल तरी चालेल, पण ती पूर्ण एअरटाईट पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला ही चटणी सगळी काढून घ्यायची आहे स्वच्छ बरणीमध्ये आणि तिला झाकण लावून ठेवायचं. फ्रीजच्या बाहेर महिनाभर अगदी सहज टिकते आणि भाकरीसोबत खूप छान लागते. तर मी ते लगेचच गरमागरम भाकरी करून घेतलेली आहे आणि तिच्यावर मी आता ही चटणी सर्व करते. एक चमचा चटणी, चटणी खाताना त्याच्यामध्ये कोणतंही तेल तुम्ही घालू शकता. मी ते चमचाभर खोबरेल तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये छान तिला मिक्स करून घ्यायचं. सोबतच कांदा आणि घरात कोणती बनली असेल ती कोणतीही भाजी, मी ते एक वांग्या बटाट्याची भाजी बनवली होती, खूप छान कॉम्बिनेशन लागतं. नक्की सांगा आणि ही नक्की घरी ट्राय करा, खूप चांगली आहे. तर अशाच रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.